रॅपिडोवरती टोटल सहा ट्रिप भेटल्यात, त्याचे सातशे चौऱ्याऐंशी रॅपिडोवरती. ते असे पॅसेंजर असतात. मग तुम्ही तुम्हाला जर यायचं नसतं तर तुम्ही हे कशाला करता, बुक कशाला करता? आता असा किस्सा घडला ना, म्हणजे एकदम असा क्यूट बोलू शकतो आपण किस्सा तो. त्याचा भेटतोय का बघू, नाहीतर हा बघा परत वाचतोय, परत निघून गेला. फोन घेतोय काय माहिती, घेतोय आणि कॅन्सल करतोय बहुतेक, काय माहिती काय प्रॉब्लेम आहे. मी आहे आता वसंत विहारला आहे. बघा इथे समोर वसंत विहार आहे, इथे आहे गांधीनगर समोर, आणि पुढे जाऊन लेफ्ट मारल्यावरती लगेच कापूरबावडी. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे, मजेत ना? पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर टायटल आणि थंबनेलवरनं तुम्हाला कळलंच असेल की आज व्हिडिओमध्ये काय असणार आहे. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार प्रयत्न करणार आहे की मी दिवसभरात रिक्षा चालवून कशी कमाई करतो, म्हणजे किती होते ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. म्हणजे लास्ट व्हिडिओ तर मी अशी बनवली होती की दिवसभर रिक्षा चालवून, म्हणजे कंटिन्यू दिवसभर बारा तास रिक्षा चालवली मी, आणि त्याच्यात किती कमाई झाली मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, तुम्ही जर ती व्हिडिओ बघितली नसेल तर इथे मी व्हिडिओ देतोय, ती ती व्हिडिओ तुम्ही बघा मित्रांनो. आणि आता आपण आज बघणार आहोत की दिवसभर रिक्षा चालवून, म्हणजे मध्ये दुपारी थोडा आराम करणार आहोत आणि मग त्याच्यानंतर मग संध्याकाळी परत निघून आपण, म्हणजे सकाळी आता निघणार आहोत आणि दुपारपर्यंत करणार आहोत कमाई, जेवढी होईल तेवढी मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि दुपारी थोडा आराम करून मग जेवून वगैरे संध्याकाळी परत निघून मग साडेसात आठ वाजेपर्यंत किती कमाई होते टोटल दिवसभराची मी तुम्हाला कमाई दाखवणार आहे. म्हणजे अर्थात मी कशी कमाई करतो दिवसभरात रिक्षावरती ते मी तुम्हाला दाखवणार. मित्रांनो, मी आलोय आता गॅस भरायला, गॅस पंपवर आहे बघा, इथे कापूरवाडीला आहे मी. आणि आता वाजलेले आहेत आठ सहा झालेले आहेत आणि गॅस तुम्हाला दाखवतो, ऑरेंज आहे गॅस. तर इथून आता गॅस भरू आणि ओला उबेर रॅपिडो ऑन करून आणि मीटरवरती जसे भाडे भेटतील तसे घेऊयात आणि बघूयात दिवसभरात किती होतात. तर व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल. आणि जर व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर अजूनही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर या चला माझ्यासोबत.
मित्रांनो, गॅस केलेला आहे फुल. मी आहे आता हे बघा, नेहमीप्रमाणे कापूरवाडी जंक्शन आहे समोर, इथे लेफ्टला साईडला गाडी लावले आणि मी बसलोय रिक्षात. तर मित्रांनो, गॅस फुल केलेला आहे मी. तर गॅस मगाशी भरताना त्या पंपवाल्याशी बोलता बोलता मी विसरलो व्हिडिओ काढायला, पण दोनशे पंचेचाळीसची गॅस बसलेली आहे मित्रांनो. तर बघूयात आता आपलं इथून आता ओला उबेर रॅपिडो तिन्ही पण ॲप मी चालू केलेले आहेत. आता वाजलेले आहेत हे बघा आठ बावीस झालेले आहेत. ओला उबेर रॅपिडो तिन्ही ॲप चालू आहेत आणि मीटरवर वगैरे बघूयात आपण कसे भाडे भेटतात इथून बघूयात मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर अजूनही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा मित्रांनो. तर या माझ्यासोबत चला. तर मित्रांनो, पहिलाच भाडा घेऊन आलो. I think लोधाला आहे मी. हे बघा इथे I think लोधाला एक भाडा घेऊन आलो रॅपिडोवरती, एकशे सात रुपये भेटले. तर आता बघूयात इथून कुठला भाडा भेटतोय. मी आता आलो आहे मुलुंडला. हे बघा मुलुंड स्टेशन आहे समोर आणि आता वाजलेले आहेत दहा एक झालेले आहेत आणि ओलावरती एक भाडा भे भेटला होता, त्याचे अठ्ठ्याऐंशी रुपये आणि रॅपिडोवरती तीन भाडे, त्याचे टोटल तीनशे पंचवीस रुपये. तर आत्तापर्यंत दोन तास झालेले आहेत. आठ वाजता निघालो होतो, म्हणजे आठ नंतर निघालो होतो, तर दहा वाजल्यात, जवळजवळ दोन तास झालेत. तर चारशे तेरा झालेले आहेत टोटल. तर बघूयात आता इथून पुढे कसे भाडे भेटतात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तर मित्रांनो, इकडून तिकडे फेऱ्या मारत मी आता पोचलो आहे हिरानंदनी इस्टेट. हे बघा हिरानंदनी इस्टेटला पोचलो आहे आता मी फायनली. आणि आता मी तुम्हाला दाखवतो, आता वाजलेले आहेत पावणे बारा आहे बघा, पावणे बारा वाजलेले आहेत. आणि रॅपिडोवरती टोटल सहा ट्रिप भेटल्यात, त्याचे सातशे चौऱ्याऐंशी रॅपिडोवरती. आज रॅपिडोने खतरनाक काम केलेलं आहे, म्हणजे मी मुद्दामच रॅपिडोवरच राईड घेतल्यात आज. आणि ओला सॉरी उबरवरती फक्त एकच आहे अठ्ठ्याऐंशी रुपये आणि ओलावरती तर काहीच नाही. मग टोटल झालेले आहेत आत्तापर्यंत आठशे बहात्तर रुपये. पावणे अकरा या सॉरी पावणे बारा झालेले आहेत, आठशे बहात्तर रुपये झालेले आहेत. जवळपास आठ सव्वा आठला निघालो होतो, पहिली ट्रिप घेतली होती आठ सव्वा आठला, नाही तर आता वाजलेले आहेत पावणे बारा आणि आठशे बहात्तर रुपये झालेले आहेत. तर मित्रांनो, मी आपलं आज रॅपिडोवरच मुद्दाम भाडे घेतले, कारण रॅपिडो चांगला रेट देतोय, जरा आठवडा झाला चांगला रेट देतोय. म्हणजे एखादा भाडा असा देतोय की ट्रिपपेक्षा जास्त देतोय आणि ओला उबेर खूपच कमी देत आहेत. मी आता तो उबरचा एक भाडा घेतला अठ्ठ्याऐंशी रुपयाचा, तो जरा मला चांगला रेट वाटला म्हणून मी घेतला. पण ओला आणि उबेर मी जरा आज टाळतोय, कारण खूपच खूप म्हणजे खूपच कमी रेट देत आहेत. म्हणजे चौदा रुपये आणि पंधरा रुपये पर किलोमीटर असे देत आहेत. तर याच्यात काय भेटत नाही मित्रांनो. म्हणून मी आज जरा विचार केला जरा रॅपिडोवरती जोर मारूया आणि रॅपिडो भाडे पण देत आहेत आणि देतोय आणि प्लस चांगला रेट देतोय. तर बघूयात, आतापर्यंत सातशे या सॉरी आठशे बहात्तर झालेले आहेत, पावणे बारा झाल्यात आता. तर बघूयात आता पुढे कसे भाडे भेटतात इथून. आता जर घराजवळपासचा जर भाडा भेटला आता इथून तर डायरेक्ट घरी जाईल आणि मग जेवून थोडा आराम करून मग परत नंतर निघेल. आणि मग बघूयात आता जर घराजवळचा भाडा भेटला तरच, नाहीतर मग तसेच भाडे मारत मारत घराजवळचे भाडे मारत मारत मग तसंच घरी जाईल. तर बघूयात आता कसे भाडे भेटतायत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल.
A few moments later.
तर मित्रांनो, रॅपिडोवर एक आणि मीटरवर दोन भाडे घेऊन मी आलोय आता ढोकालीला. हे बघा, हायलँड गार्डन आहे समोर. इथे हा रस्ता कोलशेतला जातो, हा कापूरवाडीला जातो. तर आता मी इथे उभा आहे, इथून आता घरी जातो. मी तुम्हाला दाखवतो किती झाल्यात आतापर्यंत. तर हा हंसनगरचा भाडा वाजतोय, पण आता घरी जायचंय. तर रॅपिडोवर झालेले आहेत आठशे एकोणचाळीस, ओलावरती तेवढेच आहेत अठ्ठ्याऐंशी रुपये. आणि मी तुम्हाला टोटल दाखवतोय बघा, आठशे एकोणचाळीस, अठ्ठ्याऐंशी आणि मीटरवरती दोन भाडे घेतले सदुसष्ट आणि सव्वीस रुपये, असे एक हजार वीस रुपये झालेले आहेत. आता वाजलेले आहेत बारा अडतीस झालेले आहेत, पावणे एक झालेले आहेत. गोरेगावचा भाडा वाजतोय, पण आता आपल्याला घ्यायचा नाहीये, आपल्याला आता घरी जायचंय. तर बारा अडतीस झालेले आहेत, एकोणचाळीस, पावणे एक वाजलेले आहेत. आणि आता जातोय घरी. घरी जाऊन जेवतो, थोडा आराम करतो, मग निघूयात थोड्या वेळात. जेवून वगैरे आराम करून वगैरे थोड्या वेळात निघूयात. तर इथून जाता जाता आता बघूयात कुठला भाडा भेटला तर मी तुम्हाला नंतर सांगतो, नाहीतर मग घरी जाऊन जेवून आराम करून मग निघूयात.
तर मित्रांनो, पुन्हा एकदा निघालो आहे जेवून आणि थोडा आराम करून. आता वाजलेले आहेत तीन चाळीस झालेले आहेत, हे बघा. अरे यार, हा बघा, तीन चाळीस झालेले आहेत आणि मला उबरवरती एक भाडा भेटला आहे, मुलुंडचा भाडा आहे. तर त्यांना आता पिक करूयात, इथे बाजूलाच आहेत ते, त्यांना पिक करूयात आणि त्यांना ड्रॉप करूयात. तर आज आता साडेसात वाजेपर्यंत किंवा आठ वाजेपर्यंत कसे भाडे भेटतात, किती होतात ते बघूयात मित्रांनो. तर मित्रांनो, मी आता आहे कोपरीला, ठाणे ईस्ट. हे बघा, इथे ठाणे ईस्ट कोपरीला आहे आणि आता वाजलेले आहेत पाच दहा झालेले आहेत, सव्वा पाच झालेले आहेत. आणि मी दाखवतो तुम्हाला आतापर्यंत रॅपिडोवर नऊशे सत्याहत्तर, मुंबऱ्याचा भाडा वाजतोय पण मुंबऱ्याला जाऊन फायदा नाही. तर रॅपिडोवर नऊशे सत्याहत्तर, आपलं उबरवरती तीनशे अठ्ठ्याऐंशी आणि ते मीटरवर दोन घेतले होते ते, असे टोटल झालेले आहेत. घोडबंदर रोड हिरानंदानी ईस्ट गेला. ओलाचा असाच प्रॉब्लेम होतो, एक्सेप्ट करायला यायच्या आधीच तो पूर्ण असा हे होऊन जातो, गायब होतो, काय माहिती काय प्रॉब्लेम आहे. तर टोटल चौदाशे अठ्ठ्यान अठ्ठावन्न झालेले आहेत, एक हजार चारशे अठ्ठावन्न. आता सव्वा पाच वाजल्यात, हे बघा एक हजार चारशे अठ्ठावन्न झालेले आहेत. तर बघूयात मित्रांनो आता इथून पुढे कसे भाडे भेटतात. आता आपल्याला साडेसात वाजेपर्यंत चालवायची आहे गाडी, त्याच्यानंतर मग घरी जाणार आहे मी. तर साडेसात वाजेपर्यंत बघूयात कसे भाडे भेटतात. आता पाच तर वाजलेले आहेत, तर बघूयात मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, मी आता आहे रुस्तमजीच्या रस्त्याला आहे. हा इथे रुस्तमजीला जातो रस्ता आणि हा आहे आपला साकेतला रस्ता जातो हा. तर मी आता इथे उभा आहे, तुम्हाला दाखवतो आतापर्यंत झालेले आहेत आपले, दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, रॅपिडोवरती झालेले आहेत नऊशे सत्याहत्तर तेवढेच आहेत. आणि ओलावरती या सॉरी उबरवरती चारशे सत्त्याण्णव आणि एक, थांबा जरा आवाज खूप येतोय. उबरवरती चारशे सत्त्याण्णव आणि एक मीटरवरती भाडा भेटला. कोपरीला होतो मगाशी, तर कोपरीवरनं नौपाड्याला आलो आणि नौपाड्यावरनं मीटरवरती भाडा साकेतचा भेटला. आणि आता इथे मी साईडला उभा आहे, इथे साकेत आणि रुस्तमजीच्या मध्ये आहे. बघा इथे रुस्तमजीचा रस्ता आहे हा. तर इथे उभा आहे, तुम्हाला टोटल दाखवतो मी आता. आतापर्यंत वाजलेले आहेत सव्वा सहा वाजल्यात आणि टोटल बघा नऊशे सत्याहत्तर रॅपिडोचे, चारशे सत्त्याण्णव उबरचे, ते सदुसष्ट सव्वीस आणि एकशे एक मीटरचे असे सोळाशे अडसष्ट झालेले आहेत. <clears throat> सोळाशे अडसष्ट झालेले आहेत मित्रांनो, सोळाशे अडसष्ट आतापर्यंत. आता सव्वा सहा वाजल्यात, तर बघूयात आता एक दीड तासात, दीड दोन तासात किती होतात बघूयात आता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा मित्रांनो. हे बघा मित्रांनो, तर मगाशी तिकडे उभा होतो आणि इथून साकेत कॉम्प्लेक्सच्या इथून मला रॅपिडोवर भाडा भेटला आणि इथे जस्ट पोचलो आणि पॅसेंजरने कॅन्सल केला. तर हे असे पॅसेंजर असतात. मग तुम्ही तुम्हाला जर यायचं नसतं तर तुम्ही हे कशाला करता, बुक कशाला करता, गरजच नाहीये ना काही. हे बघा कॅन्सल केलं, आता जस्ट पोचलोय, आता याचं मला काय भेटणार पण नाही. तर बघूयात आता इथून पुढे कुठला भाडा भेटतोय. आता हा तर हिने कॅन्सल, कोण होती काय माहिती, मुलगा होता मुलगी होती काय माहिती, कॅन्सल केला. आता बघूयात इथून कुठला भाडा भेटतोय. तर मित्रांनो मी आता आलो इथे ब्रह्मांडला आहे मी. हे बघा इथे हिरानंदानी इस्टेटला रस्ता जातो हा, आणि हा ब्रह्मांडला जातो, म्हणजे ब्रह्मांडलाच उभा आहे मी. तर मी जस्ट आता एका पॅसेंजरला सोडलं, रॅपिडोचा भाडा होता, तर जस्ट सोडलं पॅसेंजरला आणि पॅसेंजर लेडीज होती आणि त्यांच्यासोबत एक लहान मुलगा होता, खूप म्हणजे लहान होता खूप. तर असा असा किस्सा घडला ना, म्हणजे एकदम असा क्यूट बोलू शकतो आपण किस्सा तो. तर ते ते लोक उतरले रिक्षातनं आणि त्याला ना रिक्षाचा धूर बघायचा होता, म्हणजे मागून पाठीमागून धूर कसा निघतो ते त्याला तो बघ बघण्यासाठी थांबला तो. तर म्हणजे लहान मुलांच्या काय पण अपेक्षा असू शकतात आणि आपण मोठे होतो आणि आपल्या अपेक्षा वाढतात. तर मला एवढंच म्हणायचं आहे की लहान मुलांसारख्या अशा म्हणजे काही म्हणजे काही झालं तरी समाधान मानलं तर आयुष्य आपण म्हणजे एकदम हसत खेळत असं जगू शकतो. म्हणजे आता त्याचं त्याच्याकडे बघून मला एवढं हसायला आलं ना, पण आता शेवटी लहान आहे तो. तर असो, तर मी आता आहे ब्रह्मांडला आणि हे बघा सात चोवीस झालेले आहेत आणि ओलावरती एक भाडा भेटला, नाईन्टी सिक्स झाले होते, ओलावरती भेटला तो. आणि रॅपिडोवरती झालेले आहेत एक हजार एकशे एकोणचाळीस, म्हणजे एक हजार एकशे चाळीस, एक हजार एकशे एकोणचाळीस आणि उबरवरती चारशे सत्त्याण्णव. तर टोटल तुम्हाला दाखवतो आत्तापर्यंत झालेले आहेत एक हजार एकशे, हा काल्हेरचा भाडा वाजतोय, एक हजार एकशे एकोणचाळीस. थांबा मानपाडाचा भाडा, अरे यार मानपाड्यालाच जायचं होतं मला आणि तो भाडा गेला, जाऊ द्या असो. तर एक हजार एकशे एकोणचाळीस ओलाचे, चारशे सत्त्याण्णव उबरचे आणि थांबा जरा काहीतरी चुकतंय. हा बघा परत आला, अरे परत गेला. <laughs> कोणतरी बसलाय हे घ्यायला, काहीतरी चुकतंय, थांबा.
हां, एक हजार एकशे एकोणचाळीस रॅपिडोचे, चारशे सत्त्याण्णव झाले झालेत उबरचे आणि शहाण्णव रुपये ओलाचे आत एक भाडा भेटला. आणि हे तर मीटर्स आहेत सदुसष्ट, सव्वीस आणि एकशे एक, तर टोटल एकोणीसशे सव्वीस झालेले आहेत मित्रांनो. आतापर्यंत सात सव्वीस वाजलेले आहेत, साडेसात वाजल्यात आणि एकोणीसशे सव्वीस झालेले आहेत. आता मानपाड्याला मला जायचं आहे. बेथनी हॉस्पिटलचा भाडा वाजत होता, दोन वेळा वाजला पण भेटला नाही तो. तर बघूयात आता आपल्याला इथून आता मानपाड्याचा भाडा भेटतोय की नाही, चेक करूयात. तर एकोणीसशे सव्वीस झालेले आहेत मित्रांनो. आता इथून मानपाड्याचा भेटतोय का बघू, नाही तर हा बघा परत वाजतोय, परत निघून गेला. फोन घेतोय काय माहिती, घेतोय आणि कॅन्सल करतोय बहुतेक, काय माहिती काय प्रॉब्लेम आहे. तिसऱ्यांदा आला मला मानपाड्याचा भाडा, पण तो भेटलाच नाही. तर बघूयात आता इथून कुठला भेटतोय, बहुतेक मानपाड्याचा भेटेल मला, कारण तीन वेळा आला. बघूयात आता पुढे काय होतंय, नाहीतर मग असाच जाईल मी एम टी. आणि मग कारण तिथून घरी जायचंय मला, हा मीरा रोड जवळ. तर भेटूयात पुढे मित्रांनो, व्हिडिओ बघत राहा. तर मित्रांनो तो मानपाड्याचा म्हणजे बेथनी हॉस्पिटलचा भाडा वाजत होता, तीन वेळा गेला तो, तर काय परत आला नाही. पण मला मीटरवरती मानपाड्याचा भाडा भेटला. आपला मेट्रो हॉस्पिटल आहे ना इथे मानपाड्याला ब्रिजजवळ, तिकडचा भाडा भेटला. तर त्यांना मी तिथे सोडलं आणि मी आता इथे आलोय. बघा हे वसंत विहारला हा रस्ता जातो, हा मानपाड्याला जातो, म्हणजे इथेच आपला टिकुजिनीवाडी रोड आहे हा, हा वसंत विहारला जातो. तर मी ते इथे गाडी साईडला लावली आणि आता मी घरी जाणार आहे इथून. तर तुम्हाला मी दाखवतो आता दिवसभरात आज किती भेटला. आता एक शेवटचा, आजच्या दिवसातला शेवटचा मीटरवरती भाडा घेऊन आलो मी, त्याचे चाळीस रुपये भेटले. तर मी तुम्हाला टोटल दाखवतो आज किती भेटले त्याचे. तर उबरवरती चारशे सत्त्याण्णवच, रॅपिडोवर एक हजार एकशे एकोणचाळीस तेवढेच, आणि आपलं हे ओलावरती ओलावर शहाण्णव रुपये, हे बघा शहाण्णव रुपये तेच आहेत ते. आणि रॅपिडोवर ते दिसले का माहीत नाही मगाशी मला, पण मी तो परत परत दाखवतो, एक हजार एकशे एकशे एकोणचाळीस. तर आत्ता एक मीटरचा भाडा घेऊन आलो, चाळीस रुपये भेटले त्याचे, सॉरी त्रेचाळीस रुपये भेटले. तर मी तुम्हाला टोटल दाखवतो, एक हजार एकशे एकोणचाळीस रॅपिडोचे, चारशे सत्त्याण्णव उबरचे, शहाण्णव रुपये ओलाचे आणि हे मीटरचे आहेत एवढे. तर एक हजार एकशे एकोणसत्तर टोटल झालेले आहेत बघा आजच्या दिवसातले. आणि याच्यातनं मायनस केले सकाळचे दोनशे पंचेचाळीस गॅसचे, तर होतात सतराशे चोवीस. तर मित्रांनो सतराशे चोवीस झालेले आहेत आता.
अ, दिवसभर म्हणजे दुपारी थोडा आराम करून सकाळी आठला निघाला होतो, आठ साडेआठला. अ, पहिला भाडा घेतला होता घेतला होता आठ साडेआठला. त्याच्यानंतर एक वाजता घरी गेलो. त्याच्यानंतर जेवून आराम करून मग साडेतीनला निघालो, साडेतीन नंतर. त्याच्यानंतर आता वाजले आहेत पावणे आठ वाजल्यात. हे बघा, आता घरी जायचा टाइम झाला. थांबा जरा, दाखवतो तुम्हाला. पावणे आठ वाजलेले आहेत, आता घरी जायचा टाइम झालेला आहे. तर इथून आता घरी जाणार. तर सतराशे चोवीस झालेले आहेत मित्रांनो. तर मी लास्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं, लास्ट व्हिडिओ दाखवली होती की बारा तास दिवसभर कंटिन्यू केले तर किती होतात. ती व्हिडिओ पण तुम्ही बघा, मी इथे देतो ती व्हिडिओ, तर ती व्हिडिओ पण बघा मित्रांनो. त्याच्यात आणि आत्ता मी जी व्हिडिओ आहे आजची त्याच्यात कितीचा फरक आहे ते तुम्हाला कळेल मित्रांनो. आणि तुम्ही ठरवा तुम्हाला रिक्षा कशी चालवायची. तर मित्रांनो, ही होती आजची व्हिडिओ. व्हिडिओ कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा मित्रांनो. म्हणजे तुमच्या कोणी मित्र असेल किंवा भाऊ असेल रिक्षावाला वगैरे, त्यांना काही माहिती हवी असेल रिक्षाच्या धंद्याबद्दल, कमाईबद्दल, तर त्यांना माहिती मिळून जाईल मित्रांनो तुमच्यामुळे किंवा माझ्यामुळे. तर शेअर करा आणि चॅनलवर अजूनही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि कमेंटमध्ये मला सांगा तुमच्या काही शंका असतील, व्हिडिओमध्ये काय पूर्ण झाल्या नसतील, व्हिडिओमध्ये काही प्रश्न असतील तुमचे, काय माहिती हवी असेल किंवा माहिती भेटली असेल तरीही कमेंट करून सांगा मित्रांनो. म्हणजे जर काही शंका असतील तर मी तुम्हाला अजून काही व्हिडिओमार्फत ते शंका दूर करू शकतो. तर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. तर मित्रांनो, मी दिवसभर गाडी चालवली आज आणि गॅस तुम्हाला दाखवायचा विसरलो किती राहिले आता. तर हे बघा, ऑरेंज झालेली आहे गॅस. तर तर मित्रांनो, दिवसभर गाडी चालवल्यानंतर गॅस एवढी ऑरेंज झालेली आहे आणि सतराशे चोवीस रुपये भेटलेले आहेत गॅसचे पैसे वगैरे काढून. तर चला.